नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे उडदाच्या डाळीचं वरण. गावाकडे ज्या पद्धतीने उडदाच्या डाळीचं वरण बनवलं जातं त्या पद्धतीने आज मी तुम्हाला उडदाच्या डाळीचं वरण बनवून दाखवणार आहे. वरण बनवण्यासाठी एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. तीन ते चार वेळ पाण्याने मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं. दोन हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे. कुकरला डाळ छान शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन शिट्ट्या काढायच्या. डाळ छान शिजलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला कुकरमध्ये डाळ शिजवून घ्यायची. एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये वाटून घेतलेला लसण टाकायचा. लसण काही सेकंद तेलामध्ये परतून घ्यायचा. मिरची, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण टाकायचं. हे वाटण दोन ते तीन मिनिट तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आम्हाला जास्त तिखट लागतं त्यामुळे मी जास्त मिरची टाकलेली आहे. सुरुवातीला पण थोडी मिरची टाकली आणि आता पण. तेलामध्ये दोन ते तीन मिनिट मी वाटण परतून घेतलेलं. आता यामध्ये थोडी हळद टाकायची. हळद काही सेकंद तेलामध्ये परतून घ्यायचा. आता यामध्ये शिजवून घेतलेली उडदाची डाळ टाकायची. अशा प्रकारे केलेली उडदाची डाळ चवीला खूप छान लागते आणि भाकरीसोबत तर ही डाळ खूप मस्त लागते. उडदाची डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये गरजेप्रमाणे पाणी टाकायचं. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. आणि इथे मी गरम पाणी टाकलेलं. गरम पाणी टाकून डाळ छान मिक्स करून घ्यायची आहे. हळदीमुळं डाळीला छान असा कलर आला. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ छान डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं. इथे मी डाळ अगोदरच कुकरला शिजवून घेतलेली. गॅस फुल करून दोन मिनिट डाळ शिजवून घ्यायची. उडदाच्या डाळीचं वरण बनवण्यासाठी आपल्याला कुठलंही वाटण लागणार नाही. पटकन होणारी ही डाळ आहे.
तयार झालेलं आहे चविष्ट असं उडदाच्या डाळीचं वरण. शेवटी यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आणि ही डाळ भाकरीसोबत खूप छान लागते, नक्की ट्राय कराल. आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवाल. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching my video. भेटूया अशाच पारंपरिक रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.